वळीवडे रोड वर शस्त्र टोळयाची दहशत. तरुणीस भेटण्यासाठी का आला होतास असे सौरभ माने ह्याला विचारण्यासाठी आलेल्या सदर बाजार येथील दहा ते बारा जणांच्या शस्त्रांच्या टोळ्यांनी गांधीनगर मुख्य रस्त्यासह वलीवडे येथे दहशत माजवली. ह्या टोळ्यांपैकी रोहन सुहास होळकरे ह्याच्यासह अज्ञात सहा जणांचा वलीवडे येथील सौरभ शरद माने ह्यांचा कोयता, तलवार, एकडा, दगड, विटा व इतर साहित्यसह पाठलाग करत सतीश तातोबा माने ह्यांच्या दाराशी मोडतोड केली. होलकरसह अज्ञात सहा जणांवर गांधीनगर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. सतीश माने यांच्या पुतणा सौरभ हा सदर बाजारमधील एका तरुणीला भेटण्यासाठी गेला होता. ह्याचा जाब विचारण्यासाठी रोहन होळकर सहा जण हत्यारासह वलीवडे येथे आले. त्यांनी मुख्य रस्त्यावरून दहशत माजवत सौरभचा पाठलाग केला. सौरभ हा भीतीपोटी चुलते सतीश माने यांच्या घरात लपला होता. असा त्यांनी दरवाजाची मोडतोड केली आणि आत घुसून मारहाण केली. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.